विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम, इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण कृतिपत्रिका 30चा अभ्यास करणार आहोत. तर सूचना काय आहे पहा. खाली दिलेल्या चित्रांच्या जोड्या लाव व दिलेले विधान बरोबर आहे की चूक हे ठरव. बरोबर असेल तर बरोबर अशी खूण कर, चूक असेल तर चूक अशी खूण कर. तर आपण पहिलं चित्र पाहूया. पेनापेक्षा पेन्सिल्स जास्त आहेत. आता आपण पहिल्यांदा पेन्सिल किती आहेत पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6. आणखी पेन किती आहेत पाहूया. 1, 2, 3, 4, 5. आता पेन 5 आहेत, पेन्सिल 6 आहेत. मग आपला प्रश्न काय होता? पेनापेक्षा पेन्सिल जास्त आहेत. हो, एकाने जास्त आहे, म्हणून इथं आपल्याला बरोबर चिन्ह करावे लागेल. तर पुढील चित्र पाहूया. बॅटपेक्षा चेंडू कमी आहेत. आता चेंडू मोजूया. 1, 2, 3, 4, 5. आणि बॅट मोजूया. 1, 2, 3, 4. बॅट 4 आहेत आणि चेंडू 5 आहेत. प्रश्न काय आपला? बॅटपेक्षा चेंडू कमी आहेत. चेंडू कमी आहेत का? नाही, बॅटपेक्षा चेंडू एक जास्त आहे, म्हणजे हे चुकीचं आहे, बरोबर ना? म्हणून आपण इथं चूक करूया. त्या पुढील चित्र पाहूया. फुलांपेक्षा पाने कमी आहेत. पाने किती आहेत पहा. 1, 2, 3, 4. आणि फुले किती आहेत? 1, 2, 3. मग फुलांपेक्षा पाने काय आहेत? एक न जास्त आहे, पण पाने कमी आहेत का? नाही, म्हणजे हे चुकीचं दिलेलं आहे. फुलांपेक्षा पाने कमी आहेत हे चुकीचं आहे, म्हणून इथं चूक करूया. त्या पुढील चित्र पाहूया. चमच्यापेक्षा ग्लास जास्त आहेत. आता चमचे किती आहेत पहा. 1, 2, 3, 4. आणि ग्लास मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. म्हणजे चमच्यापेक्षा ग्लास 3 ने जास्त आहेत, बरोबर ना? म्हणून चमच्यापेक्षा ग्लास जास्त आहेत हे बरोबर आहे, म्हणून आपण बरोबर चिन्ह करूया. त्या पुढील चित्र पहा. रबरापेक्षा तेली खडू जास्त आहेत. पहिल्यांदा तेली खडू मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6. आणि रबर मोजूया. 1, 2, 3, 4, 5. म्हणजे रबर 5 आहेत आणि तेली खडू 6 आहेत, म्हणजे एकने जास्त आहे, बरोबर ना? म्हणजे रबरापेक्षा तेली खडू जास्त आहेत हे विधान बरोबर आहे, म्हणून इथं बरोबर चिन्ह करूया. त्या पुढील चित्र पाहूया. बाहुल्यांपेक्षा भेटवस्तू कमी आहेत.
बाहुल्या किती आहेत इथं? 2च आहेत, बरोबर ना? आणि भेटवस्तू मोजूया, 1 2 3 4 5. मग बाहुल्यांपेक्षा भेटवस्तू जास्त आहेत, पण इथं आपल्याला विधान काय दिलं आहे? बाहुल्यांपेक्षा भेटवस्तू कमी आहेत, पण कमी नाहीत, इथं जास्त आहेत, म्हणून हे चुकीचं विधान आहे, म्हणून इथं आपण चूक करूया, बरोबर ना? तर या प्रस्तुत कृतीपत्रिकेमध्ये आपण जे चित्र आहेत ते एक कमी जास्त, कमी आहेत की जास्त आहेत, तर याचं प्रमाण योग्य की अयोग्य हे ओळखण्याचं कौशल्य या व्हिडिओमधून आपण पाहिलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की समजला असेल. धन्यवाद.